नमस्कार, Asha's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज बनवूया कांद्याची भाजी. तर इथे मी पाथीच्या 2 जुड्या घेतल्यात आणि स्वच्छ अशा निवडून घेतलेल्या आहेत. तर त्याच्यासोबत जो ओला कांदा असतो, तर कांदा कोवळाच होता तर मी वेगळा चिरून घेतलेला आहे बारीक असा. कांदा वेगळा चिरून घेतला की भाजी अगदी मोकळी सुटसुटीत अशी छान तयार होते आणि भाजीला टेस्टसुद्धा छान येते. तर अशा पद्धतीने इथे मी कांदा वेगळा करून घेतला आहे. भाजी 2-3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली, कारण की भाजीवरती खूप धूळ माती असते, तर भाजी चांगली धुवून घ्यायची आणि अगदी बारीक अशी मी इथे चिरून घेतलेली आहे. आता गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये 1 चमचा भरून तेल टाकलं. तेल गरम झालं की छोटा अर्धा चमचा मोहरी घातली आणि छोटा अर्धा चमचा याच्यामध्ये मी जिरे घातले. जिरे मोहरी छानपैकी इथे तडतडली की मी हिरव्या मिरचीचं वाटण केले. तर हिरवी मिरची आणि लसूणचं असं पाणी न घालता वाटण तयार करून घेतलं. ते तेलामध्ये अगोदर आपण 1 मिनिटभर परतवून घेऊया. असं केलं की काय होतं की मिरची व्यवस्थित अशी सगळ्या भाजीमध्ये मिक्स देखील होते आणि भाजी मिरची जर जास्त तिखट असेल तर ती थोडासा तिखटपणा कमी होतो आणि भाजी देखील छान होते. आता याच्यामध्ये आपण मिरची परतवून घेतली की कांदा कापून घेतला होता तो घालून घेऊया. आता कांदा 2-3 मिनिटासाठी आपण या तेलामध्ये छानपैकी परतवून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने इथे मी बारीक कांदा चिरून घेतलाय. भाजीसोबत जे कोवळे कांदे असतात ते असे वेगळे कापून घ्यायचे आणि तेलावरती असे मस्तपैकी परतवून घ्यायचे, म्हणजे भाजी खूप छान अशी मोकळी सुटसुटीत होते आणि भाजीला चवसुद्धा खूप छान येते. तर बघा कांदा परतवून इथे झालाय, तुम्ही बघू शकता हलकासा कलर इथे बदललेला आहे. आणि मी भाजी जी घेतली ती अगदी कोवळी अशी भाजी आहे, त्याच्यामध्ये अगदी छोटे छोटे असे कांदे होते, तर ते मी अशा पद्धतीने चिरून घेतलेत. आणि काही भाजीसोबत खूप असे मोठे मोठे कांदे पण येतात, ते कांदेसुद्धा तुम्ही असे ओले वेगळे चिरून घ्यायचे किंवा मग तुम्ही भाकरीसोबत खायलासुद्धा ते कांदे ठेवू शकता. तर ही भाजी अगदी अशी कोवळी भाजी होती. तर आता कांदा परतवून झाला की जी आपण धुवून ठेवलेली भाजी आहे ती याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची. तर मी बारीक अशी इथे कांदा पात जी आहे ती चिरून घेतले, तुम्ही बघू शकता. तर जे पिवळे देठ असतात शेंड्याला ते खुडून टाकायचे आणि व्यवस्थित अशी आपल्याला निवडून घ्यायची आणि धुवून घ्यायची चांगली, त्याच्यावरती खूप माती असते. तर आता याच्यामध्ये मी हरभरा डाळ घालून घेणार आहे. तर हरभरा डाळ इथे मी 1-1.5 तास अगोदर भिजायला ठेवली होती. छानपैकी डाळ भिजली की आपण आता याच्यामध्ये घालून घेऊया. हरभरा डाळ घालू शकता, मूग डाळ घालू शकता, मठाची डाळ घालू शकता, खूप छान लागते. डाळ घातल्यानंतर भाजी खूप छान लागते. तर 1-1.5 तासासाठी इथे मी हरभऱ्याची डाळ भिजत ठेवली होती. छानपैकी भिजली की त्याच्यामधलं पाणी काढून घेतलं आणि ते आपण इथे कांदा पाथीमध्ये घालून घेतले. आता सुरुवातीला जरी भाजी कढई भरून आपल्याला दिसत असली तरी पण ही कोवळी भाजी अगदी थोडीशी भाजी याची तयार होणार आहे, तुम्ही ते पुढे बघू शकता. आता सुरुवातीला आपण हे चांगलं एकत्र करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायची गरज येत नाही. भाजीला अंगचं पाणी सुटतं आणि त्याच्यामध्येच ही भाजी खूप छान अशी शिजून तयार होते. तर तुम्ही बघू शकता कढईमध्ये अगदी किती पाणी सुटलेलं आहे या भाजीला. भाजी अगदी कोवळी, त्याच्यामुळे खूप पाणी उतरतं भाजीमध्ये, पाणी अजिबात घालायची गरज पडत नाही. आता ही भाजी आपण शिजवून घेऊया.
तर बघा, भाजी मी इथे शिजवून घेतली आणि सुरुवातीला कढई भरून दिसत होती भाजी आणि तुम्ही भाजी किती झाली ते बघू शकता. भाजी खूप कोवळी होती, त्याच्यामुळे अगदी थोडीशी तयार झाली. म्हणूनच आपण याच्यामध्ये सुरुवातीला मीठ घातलं नव्हतं. मीठ आपण सगळ्या शेवटी घालून घेऊया, म्हणजे भाजीचा अंदाज येत नाही की भाजी शिजून किती तयार होईल म्हणून. आणि भाजी आपल्याला सुरुवातीला खूप दिसते, ती नंतर अगदी थोडीशी तयार होते. आता याच्यामध्ये मी 4-5 चमचे भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट असा जाडसर वाटण करून घेतलेला आहे, तो घालून घेतला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि 1-2-3 मिनटं परतवून घेऊया. तर अशा पद्धतीने भाजी बनवायची, खायला खूप छान लागते. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता अजिबात कुठेही पाणी नाही. आता पाणी पूर्णपणे इथे आटून गेलेलं आहे आणि भाजी खूप छान अशी मोकळी सुटसुटीत तयार झालेली आहे, छानपैकी शिजली. आता याच्यामध्ये मीठ घालून घेते चवीप्रमाणे. मीठ आपण इथे सगळ्यात शेवटी घालून घेतलंय आणि एकत्र करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने कांद्याची भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा, बनवायला खूप सोपी आहे, झटपट तयार होते आणि खायला खूप छान लागते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे, ते नक्की क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर बघा, वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एक व्हिडिओसोबत.